नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. शेतकऱ्यांच्या आणि भूमिपुत्रांच्या हक्कासाठी आज आपल्याला एक लढाई पाहायला मिळते आणि हे उपोषण जे आहे ते कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या अगदी समोर आपण पाहू शकतो सध्याचे दृश्य. खरं तर सकाळी 11 वाजल्यापासूनच जर आपण पाहिलं तर भूमिपुत्र या ठिकाणी एकत्रित येऊन आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला इथे लढताना पाहायला मिळत आहेत. पूररेषाबाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उपोषण जे आहे साखळी उपोषण या ठिकाणी करण्यात येते. जी नियंत्रण रेषा या ठिकाणी रेड लाईन आणि येलो लाईन जी आहे तिच्या विरोधात कुठेतरी भूमिपुत्र जे आहेत ते आता एकत्रित आले आणि विविध राजकीय पक्षातले लोक या ठिकाणी आपल्याला एकत्रित आल्याचं एका मंचाखाली पाहायला मिळतात. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी विविध मान्यवर असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर सकाळपासूनच या ठिकाणी पाहिलं तर विविध विविध भूमिपुत्र असतील किंवा जे स्थानिक नगरसेवक लोकप्रतिनिधी असतील ते या ठिकाणी येऊन आपल्या ज्या व्यथा आहेत भूमिपुत्रांच्या हक्कासाठी लढताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपण देखील या ठिकाणी पाठिंबा दिलाय, काय अधिक प्रतिक्रिया?
नाही, निश्चितपणे पूररेषेचा जो प्रश्न आहे हा एक प्रदीर्घ काळापासून बदलापूरकरांना या ठिकाणी सतावतोय आणि यामध्ये मूळ प्रश्न म्हणजे या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत. शेतकऱ्यांचं तर नुकसान होतच आहे, परंतु अनेक ठिकाणी हे जे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत तर त्या ठिकाणी त्या बिल्डिंग खाली पडायला आले आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी TDR मिळत नाही किंवा तिथे पुनर्विकास होऊ शकत नाही. अनेक ठिकाणी शॉप आहेत त्या ठिकाणी आणि शॉपकीपर शेवटी जाणार कुठे ते पुनर्विकास झाला तर. आणि मला वाटतं काहीतरी त्या पूररेषेच्या पेक्षा 1.5 मीटर उंचावरती ती बिल्डिंग बांधायची अशा प्रकारचे नियम आहेत. मला वाटतं हे जे नियम आहेत हे हास्यास्पद आहेत, हे खरोखर जनतेला नागवणारे आहेत आणि अशा प्रकारचे नियम हे बदलले गेले पाहिजे. मला आता मी चर्चा करतो या ठिकाणी सर्व मंडळी अभ्यास केलेले आहे त्यांनी, ते महाराष्ट्र व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी कुठेच नाही आहे. तर मग महाराष्ट्राकरता हा का नियम आणि हा बदलापूरकरांसाठी हा का नियम? तर खरोखर हा नियम बदल झाला पाहिजे, पूररेषा हटवली गेली पाहिजे. आणि या ठिकाणी मला वाटतं खाली ठीक आहे, या ठिकाणी पुराचा प्रश्न मोठा आहे, त्या ठिकाणी स्टील सोडून बांधकाम करता यायला पाहिजे. आणि इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाणी खरोखर साठतही नाही, अशा ठिकाणी देखील पूररेषा आलेली आहे. ते अतिशय चुकीचं अशा प्रकारे हे काम झालेलं आहे. मला वाटतं हा प्रश्न सुटला पाहिजे. आणि या ठिकाणी बदलापूर शहरातील व्यावसायिक, शेतकरी आणि संपूर्ण मला वाटतं संस्थेचे अनेक सहकारी संस्थांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यातून मार्ग निघाला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बदलापूर शहरामध्ये आमची भूमिका राहील.
निश्चितच जर आपण पाहिलं तर फक्त बदलापूर शहराचेच नाही तर विविध शहरातून या ठिकाणी या इकडे येऊन पाठिंबा दिला जातोय. आपल्यासोबत भिवंडीतून काही भूमिपुत्र आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी येऊन पाठिंबा दाखवलाय भूमिपुत्रांच्या लढ्यात, काय अधिक माहिती?
मी आमचे नेते आदरणीय श्री बाळमामा साहेब आणि शरदचंद्र पवार साहेब गट राष्ट्रवादी आमच्या सर्वांच्या वतीने या सहकारी चळवळीसाठी पाठिंबा आहे आणि यासाठी जो पण काही मदत किंवा जो काही सपोर्ट राहील त्यासाठी आम्ही यांच्या सर्व पाठीशी आहेत आणि खंबीर राहू आणि यांच्या कामास आम्ही मदत करू.
निश्चितच जर आपण पाहिलं तर यामध्ये एक महत्वाचा चेहरा समोर येतोय, तो म्हणजे या समितीचे अध्यक्ष जे आहेत शरद म्हात्रे. खरं तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. दादा, पहिला दिवस इतका उत्स्फूर्त प्रतिसाद, विविध राजकीय मंडळी असतील, भूमिपुत्र असतील, या ठिकाणी येऊन एका मंचावरती पाहायला मिळत आहेत, काय सांगाल, कसा झाला हा चमत्कार?
नाही, हा चमत्कार नाही. आपल्या इथली शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची आपली संघटना आधीपासूनच तशाच स्वभावाची आक्रमक आहे आणि आपल्या हक्कासाठी लढणारीच आहे. आणि हा जो प्रश्न आहे हा आम्हा सर्वच, विशेष करून स्थानिक भूमिपुत्रांच्या आयुष्यावर परिणाम करणार आहे, त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या काही पिढ्यांचा परिणाम करणार आहे. त्यामुळं हा आमचा जिव्हाळ्याचा आहे, आमच्या स्वतःच्या पोटा पाण्याचा आहे. याबरोबरच ज्या काही हजार गृहनिर्माण संस्था आहेत आणि त्यात काही लाख लोक जे आहेत त्यांचंही घर म्हणून जे पुढचं भविष्य आहे ते अंधकारमय आहे. बिल्डिंग जीर्ण झाले आणि ती जर तिचा पुनर्विकास करता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी हा जिव्हाळ्याचा आहे. त्याबरोबर ज्या व्यावसायिकांनी आरझोनची जमीन, निवासी क्षेत्रावर जमीन काही कोट्यांनी रुपये देऊन विकत घेतली आणि आज ते मातीमोल झाले, त्यांनाही त्यांचं जगण्याची मरण्यासमान झाले जगणं, अशा स्थितीत ते आहे. आणि त्यामुळं जो प्रश्न आपण हाती घेतलाय त्याचं गांभीर्यच इतकं मोठं आहे की जनता याला नक्की प्रतिसाद देतात.
नक्कीच पहिला दिवस तर अतिशय यशस्वीरित्या चाललाय. उद्याचं कसं मोहीम असणार आहे, उद्याची रणनीती काय असणार, कारण विविध गाव जे आहेत ते यातून बाधित झाले आणि रोज एक वेगळं गाव येणार आहे, तर त्याबाबत काय रणनीती?
आमची साधारण 50 गावं या परिसरात आहेत जे आमच्या संघटनेशी बांधील आहेत. या पूररेषेमुळं 8 गावं नगरपालिका हद्दीतील आणि 15 गावं अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण भागातील बाधित आहेत. आणि एक एक गाव दररोज उपोषणाला बसणार आहे. उपोषण काय 500 माणसांचा नसावं, प्रतिकात्मक आहे. त्यामुळं उद्या माझ्या स्वतःच्या गावच्या मांजर्ली गावचे ग्रामस्थ आणि तरुण या ठिकाणी उपोषणाला बसतील. दर बॅच 24 तासाचं उपोषण करेल, नवीन बॅच दुसऱ्या दिवशी येईल, यांना रिलीव्ह करेल, हे उठतील ते बसतील. असं दीर्घकाळचा आमचा प्लॅनिंग झालेला आहे.
प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांशी बोलणं झालं किंवा काही बोलणं झालं, काय नेमकं ठरलं?
नगरपालिकेच्या सीओना भेट झाली, त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं शासनाकडे मी प्रस्ताव पाठवतो की हे आंदोलन भविष्यात चिघळण्याची शक्यता आहे, निवडणुकीवर याचा परिणाम होईल आणि त्यामुळे याच्यावर शासनाने तोडगा काढावा. तहसीलदार अंबरनाथ यांना निवेदन दिलं, त्यांनी त्यांचे प्रयत्न चालू केलेत. सर्वात महत्त्वाचं आज जी कामगिरी झाली ते आमचे लाडके बंधू आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर हे आधीपासून मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात होते. आज त्यांनी प्रत्यक्ष जाऊन दुपारी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या भेटीत ठरलं की आंदोलकांशी किंवा आंदोलनाच्या नेतृत्व करण्याशी त्यांना बोलायचं आहे. फक्त माझ्याशी बोलायचं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तो संपर्क अजून होऊ शकला नाही. त्यांनी सांगितलं की मी बोलतो आणि त्याच्यावर मार्ग काढतो, पण तो मार्ग प्रत्यक्ष निघेल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू.
निश्चित. खरं तर पहिल्याच दिवशी खरं तर एक मोठा यश म्हणता येईल की सकारात्मक चर्चा कुठेतरी होते. प्रशासन असेल किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री असतील यांनी कुठेतरी दखल आता घ्यायला सुरुवात केली आणि पहिल्याच दिवशी या समितीचं एक मोठं यश असेल असंच म्हणता येणार आहे. उद्यापासून विविध प्रकारची गावं जे असतील, मांजर्ली गाव जे असेल त्या गावचे गावकरी या ठिकाणी येऊन या साखळी उपोषणाला जे आहे ते समर्थन दाखवणार आहेत आणि असं हळूहळू जे आहे ते आंदोलन जे आहे, उपोषण जे आहे ते असंच चालणार आहे. या ठिकाणी जे अध्यक्ष आहे यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. उद्या देखील आम्ही कव्हर करू आणि जी माहिती आहे ती वित्तंबात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.